नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सावेडीतील प्रभाग दोन आणि चार मधील प्रभागात महायुतीचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर सर्वाधिक मताधिक्य मिळवून देणार आहे, असं प्रतिपादन माजी नगरसेविका उषाताई नलावडे यांनी केलंय. सावेडीतील निर्मलनगर येथे संतोष गर्जे, सचिन वारे, मंगेश मिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार विखे आले असता त्यांचा सत्कार उषाताई नलावडे यांनी केला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अभय आगरकर, महेश तवले, नितीन शेलार, संपतराव नलावडे, संगीता खरमाळे, नगरसेवक सुनील त्रिंबके, विनील पौलबुद्धे, रुपाली वारे, संध्या पवार, बाळासाहेब पवार, निखिल वारे आदी जण उपस्थित होते. यावेळी संतोष गर्जे, सचिन वारे, मंगेश मिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार विखेसह अनेकांनी अभिष्ट चिंतन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
शकतो काही न पाहता तुम्ही लोकांनी मला अठ्याहत्तर टक्के मतदान टाकलं होतं, अठ्याहत्तर. आता या पलीकडे अजून मी काय मागणार? तुमच्या समोर माझं काम आहे, जे करू शकलो ते प्रामाणिकतेने केलं, नैतिकतेने केलं, चांगलं काम पाच वर्षामध्ये झालं, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून झालं. त्यामुळे मी आज भाषण करायला उठताना मी हा विचारच केला की आता मतं मागायचे तरी कोणाला मागायचे. हे माझं घर आहे. प्रभाग दोन ज्यांनी मला माझ्या अडचणीच्या कालावधीमध्ये काही न मागता एवढं दिलंय, त्यामुळे आज जे मी तुमच्यासाठी करू शकलो त्याचं फळ तुम्ही मला द्याल. पण एक गोष्ट आवर्जून सांगतो आणि एक मिनिटात माझं भाषण संपवतो की दोन हजार चोवीस ला देशाचा निकाल लागलेला आहे, तो निकाल बदलू शकत नाही. या देशाच्या सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे की दोन हजार चोवीस चे प्रधानमंत्री हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच होणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. आणि त्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण मला संधी जर दिली तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जेव्हा कधी तुम्ही आज आपण पुण्याला जातो आणि पुण्याला जाऊन परत संध्याकाळी येताना आपल्या घरच्यांना सांगतो की यार पुणा किती वाढलंय, पुणा किती विकसित झालंय. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरला जातो, तिथं औरंगाबादच्या विकासाची चर्चा आपण करतो. आज किमान पन्नास टक्के लोक अहिल्यानगरचे हे आपल्या पाहुण्यांना संभाजीनगर आणि पुण्याला सांगू शकतात की आमचं अहिल्यानगर हे आता बदललंय. आणि जे पाहुणे आज येतात ते म्हणतात ते फ्लायओव्हर कुठून आला, हा बायपास कुठून आला. मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या पाच वर्षामध्ये अहिल्यानगर हे छत्रपती संभाजीनगरला मागं टाकल्याशिवाय राहणार नाही. इतका.
प्रतिनिधी Mahesh Kamble, news twenty four ghadamodi, Ahmednagar.